नामे लखुदेव बा वेधला ते नाम वाचे वसो. ज्या रूपे भुलली पुरात तरली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे मुनिनागदेव स्पर्शिला तो पाद भाडी ठसो. ज्या हस्ते हरिमायिता हरविला तो हस्त माथा वसो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज संन्यास दीक्षा विधीच्या निमित्ताने श्री क्षेत्र स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेलं स्थान म्हणजे श्री क्षेत्र जाळीचा देव. या स्थानाला वंदन करून आज या ठिकाणी ज्या जीवोद्धरणासाठी अनुसरणापासून सुरुवात आहे, संन्यासापासून सुरुवात आहे आणि स्वामी श्री चक्रधर महाराजांचा भक्तिमार्ग, जीवोद्धरणाची ही स्वामींची असलेली खावणी या माध्यमातून 800 वर्षाचा हा स्वामी श्री चक्रधरांचा असलेला अवतारित्वाचा हा अस्थिपरीचा प्रवास आहे आणि त्या माध्यमातून आज हे दीक्षार्थी परमेश्वराला अनुसरत आहे. प्रस्तुत धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य अमरावती निवासी श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमनाय आचार्य बुलढाणा आश्रमाचे संचालक प्रातस्मरणीय श्री बाबाजी, आचार्य प्रवर कवीश्वर आमनाय आचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय मढ निवासी श्री बाबाजी, आचार्य प्रवर या ठिकाणी उपस्थित श्री चिचोंडीकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री भीष्माचार्य बाबाजी, आचार्य प्रवर श्री आंबेकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री पाथरीकर बाबाजी आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचं हे आयोजन आहे असे आदरणीय परमपूजनीय एलेराज बाबाजी, ज्यांचे आपण विचार ऐकले श्री महंत चिरडे बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय महंत ज्ञात बाबा आणि सर्वच उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ महंत, तपस्विनी, वासनिक, बंधू भगिनी, ग्रामस्थ, पुजारी मंडळी, आपण ज्या स्वामी श्री चक्रधरांचा हा भक्ती मार्ग आहे त्या भक्ती मार्गाला एक परमेश्वराचा हा एक सूत्राने बांधलेला भक्ती मार्ग आहे. ज्या विचाराने आम्ही एकत्रित येतो, जे विचार आम्हाला एकत्र करतात ते विचार म्हणजे परमेश्वराचे आहेत. त्या विचारामुळे परस्परामधलं स्नेह, परस्परामध्ये असलेलं एक नातं, जे कर्मराहाटीमध्ये रक्ताच्या नात्याने एकमेक बांधलेले असतात, भाऊबंदकीने बांधलेले असतात, व्यवहाराने बांधलेले असतात, परंतु इथे मात्र अच्युत परमेश्वराचं असलेलं हे गोत्राचं नातं आहे. हे आपल्या एकमेकाच्या धर्मरूप परंपरेने आपल्या पूर्वजांनी बांधून ठेवलेलं आहे आणि त्या परंपरेच्या स्नेहासहयोगे आज परमेश्वर आपल्याला अस्थिपरीचा मार्ग दाखवून गेलेले आहेत.
की ज्या अस्थिपरीच्या मार्गानुसार असं म्हटलेलं आहे आमच्या शास्त्रात की श्री चक्रधराच्या स्वरूपाच्या प्राप्तीच्या ठाई अस्थिपरी, हे अस्थिपरीचं द्वार ज्या स्वामी श्री चक्रधरांनी अवतार धारण केलेला आहे त्या स्वरूपापर्यंत नेऊन पोहोचवणार आहे. आणि म्हणून ही अस्थिपरी स्वामी सांगत असताना अत्यंत जीवात्म्याच्या हितासाठी, जीवात्म्याच्या उद्धारासाठी परमेश्वराने हा भक्तिमार्ग, ज्या भक्ती मार्गाची वाटचाल करत असताना आचार्यांसारखे, बाईसांसारखे, महादाईसांसारखे, उमाईसांसारखे भक्त मंडळी प्रथमतः स्वामींनी त्यांच्या ठिकाणी ते बीजारोपण केलं, धर्मरूप आचरणाचे धडे दिले आणि ती आचरण प्रणाली, त्या आचरण प्रणालीचा मागोसा घेता आजपर्यंत आमच्या पूर्वजांनी त्या परंपरेला राखलेला आहे. तीच परंपरा पुढे जात असताना नूतन साधनवंत अनुसरलेले जे असतात त्या साधनेचा स्वीकार करतात, कारण साधना ही सगळ्यात महत्वाची आहे. त्या साधनेला शरण जात असताना, त्या एखाद्या गोष्टीला परमेश्वराच्या अनुसरण कार्याला शरण जात असताना अंतकरणामध्ये तो धर्मरूप ओलावा असणं महत्वाचं असते. जर तो धर्मरूपी ओलावा किंवा त्या परंपरेचं असलेलं जे काही कार्य आहे, ज्याला आम्ही बाह्यात कार्य सांगोपांग असं म्हणतो, की अंतर आणि बाह्य ह्या दोन्ही गोष्टी, अंतरी अधीनता आणि बाह्य सेवा दास्य, ह्या दोन्ही गोष्टीची शरणागती त्या अनुसरणामध्ये आहे, त्या त्यागामध्ये आहे. आणि म्हणून त्यागाला अनन्य साधारण असं महत्व आहे. गोष्ट एखादी ज्यावेळेला आपण त्याग करत असतो त्या त्यागामध्ये समर्पण आहे, त्या त्यागामध्ये भावना असतात, त्या त्यागामध्ये मागच्या गोष्टीचा अनुबंध असतो आणि त्या अनुबंधाला धरून जो पुढे चालत असतो तो निश्चितच जीवनामध्ये विजयी होतो. मग तो ईश्वर धर्माचा एखादा नामधारक असो, वेदवंत बोधवंत असो का अनुसरलेला असो, त्या परंपरेमध्ये ज्या काही गोष्टी असतात ती परंपरा लक्षात घेत असताना आम्हाला स्वामी श्री चक्रधर महाराजांचा जो विचार आहे तो ऊर्ध्व करणारा आहे, जीवनाला सात्विकतेचं वळण देणार आहे, जीवनाला सहनशीलतेचं वळण देणार आहे. आणि म्हणून आम्हाला स्वामींनी सांगितलं की जीवनामध्ये मात्रा शब्द उच्चारलेला आहे स्वामींनी, की या जीवनातील मनुष्याला मात्रा देता आली पाहिजे. मात्रा म्हणजे मपितपण, त्याला मपितपण म्हणजे त्याला जीवनामध्ये जे काही आपल्या जीवनामध्ये जे काही स्वभावाचे धर्म आहेत, इंद्रियाचे धर्म आहेत, देहाचे धर्म असतात, हे माणसाच्या जीवनाला अनेक प्रकारे अडथळा निर्माण करणारे असतात. अर्थातच त्या संयोगाने स्वैरभैर हे मन इकडे तिकडे फिरणार असते आणि म्हणून त्या चंचल असलेल्या मनाला, चंचल असलेल्या भौतिक या जीवनाला जेव्हा एखादा कुठला तरी त्यागाचा स्पर्श होतो, त्या त्यागासहयोगे माणसाचं जीवन हे निवृत्ती मार्गाकडे वाटचाल करत असते. ज्या प्रवृत्ती मार्गामध्ये वावरत असताना अनेक प्रकारच्या प्रलोभनांना आपण बळी पडत असतो, अनेक प्रकारचे आहार विहार करत असताना, आपल्या जीवनाला सौंदर्यीकरण करत असताना, आपल्या प्रापंचिक जीवनाचं सौंदर्यत्व वाढवत असताना एकाएकी परमेश्वराच्या त्याग वाक्याने त्याला कुठली तरी विरमता प्राप्त होते आणि विरमता हा गुण आपल्या ज्या अंतःकरणात असतो त्या संयोगे स्वामी श्री चक्रधरांचा विचार तिथे स्थिर होत असतो. स्वामी म्हणतात की रजस्तमे, ज्या पुरुषाच्या ठिकाणचे रजस्तम अंतःकरणात पातळ होतात, निवृत्त होतात, हळूहळू त्याला संयमित केले जाते, त्याच वेळेला तो निर्गुण परमेश्वराचा धर्म किंवा निर्गुण परमेश्वराचे विचार ती असलेली एक परंपरा तो त्या ठिकाणी राखण्याला योग्य होत असतो. जोपर्यंत अंतःकरणामध्ये सात्विकतेचं हे वलय निर्माण होत नाही तोपर्यंत धर्मरूप आचरण आपल्याकडून होत नाही. एखाद्या माणसाने किती जरी पुढच्याने प्रहार केला पण त्याला सहन करण्याची शक्ती ती या ईश्वर साधनेमध्ये आहे आणि ती साधना म्हणजे त्याग, म्हणजे अनुसरण, त्याची सुरुवात आहे. आणि ती सुरुवात आपल्या ठिकाणी झाली किंवा नाही, आपण करतो किंवा नाही, ते आपल्या प्रत्येकाच्या अनुभवाने आपल्याला येत असते. आणि म्हणून प्रतिती असं म्हटलंय स्वामींनी. ती प्रतिती प्रत्येकाच्या साधनेमध्ये प्रत्येकाच्या कर्तृत्वाने आपल्याला येत असते. कारण जे सहन करण्याचं द्वार आहे, मी जे सहन करतो आहे किंवा ते सात्मकी पाडतो आहे, ते स्वामी श्री चक्रधरांच्या विचारानुसार, स्वामी श्री चक्रधरांच्या आज्ञेनुसार, गुरु सुहृदांच्या आज्ञेनुसार. आणि म्हणून शारीरिक कष्ट आणि मानसिक दुःख या दोन गोष्टी अंतःकरणामध्ये त्या गोष्टीला साध्य करत असताना त्या आपल्या ठिकाणी असल्या पाहिजे. आणि म्हणून महादाईसा ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराज उत्तरापंथीकडे निघून जातात आणि त्यांच्या सन्निधानामधून काही मंडळी जेव्हा असन्निधानामध्ये स्वामींच्या अनुसरतात, स्वामी निघून गेलेले असतात, पण स्वामी श्री चक्रधर महाराजांचा जो विचार आहे, जो आचार आहे, ज्यांनी काही गुरुजनांच्या माध्यमातून बघितला किंवा त्यांच्या मुखातून तो श्रवण झाला आणि मग ते अनुसरणाची सुरुवात करतात. आणि त्या अनुसरण्याची चर्या पाहून महादाईसा ज्या वेळेला त्या चर्यावंताचे विजन पडताळायला जातात त्यावेळेला त्या ठिकाणी ते बघून म्हणतात की न देखत या देवा लागी कैसे झळवैली पळवैली असती. आम्ही परमेश्वराला बघितलं नाही, परमेश्वराला प्रत्यक्षात बघण्याचा योग नाही, आपण अभागी आहोत, भाग्यवान नाही की तेवढं साक्षात परमेश्वराचं सन्निधान आपल्याला मिळावं. परंतु परमेश्वराचं जरी सन्निधान नाही पण त्या सन्निधानामध्ये असलेली भावना, त्या सन्निधानामध्ये ईश्वराच्या प्रत्यक्षात ज्या परमेश्वराची जी भावना आहे, ज्या गुरुजनांच्या मुखातून आपण ऐकलेलं आहे, त्या गुरुजनाच्या परंपरेने आपल्यापर्यंत जो हितोपदेश पोहोचवलेला आहे, आणि म्हणून ती भावना हृदयाशी धरून आजही साक्षात आपल्याला बाईसांचा देव आठवता येतो. साक्षात त्या ठिकाणी भट्टबासांची लीळा आपल्याला सन्निधानात घडलेले प्रसंग, कारण त्या भावनेला अनुलक्षून आमचं आचरण आहे, त्या परमेश्वराच्या धर्माला अनुलक्षून आमचं आचरण आहे आणि ती भावनाच आमची आम्हाला ईश्वरापर्यंत नेऊन पोहोचवणारी आहे. आणि म्हणून यामध्ये श्रद्धा, भाव आणि आर्त, अंतःकरणामध्ये ज्याच्या आर्त असते, तळमळ असते, जिव्हाळा असते, ती प्रत्येक गोष्ट ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला पूरक असते. आणि म्हणून शेवटी हा जो विधी आहे, हा जो विधी आहे तो विधी अनुसरणाचा जो विधी आहे तो आमच्या साधनेशी बांधलेला भावरूप एक धागा आहे. तो भावनेचा एक स्वामींच्या प्रसंगानुसार, त्या स्वामींच्या सन्निधानानुसार आम्हाला जे काही आजपर्यंत आमच्या गुरुजनांकडून बाळकडू मिळालेलं असते त्यानुसार आम्ही एकमेकाशी बांधलेलो असतो. आणि म्हणून ही साधन परंपरा आहे. त्या साधन परंपरेमध्ये जे काही ते प्रियम आहे, जे प्रीती आहे, जे धर्मरूप क्रियेमध्ये सामावले जाते, प्रीती तरी करावी पर लागले पण न व्हावे, अशा प्रकारे काही धर्मरूपी संकेत आमच्यासाठी असतात की धर्मरूपतेमध्ये आपल्या एकमेकाच्या सौजन्याच्या ठिकाणी आपण बांधलेलो असतो, परंतु सौजन्य तरी किती असावं म्हणून त्यालाही आम्हाला मर्यादा दिली आहे. त्याही पेक्षा परमेश्वर हा शेवट आहे. परमेश्वरापेक्षा कोणाचं प्रीती आणि प्रेम हे आपल्या ठिकाणी नसते आणि म्हणून आपण ईश्वराशी बांधलेलो आहोत. ती बांधण्याची साधना म्हणजे आपलं अनुसरण आहे. भट्टोबासांनी ज्यावेळेला स्वामींच्या सन्निधानामध्ये त्यांना तो योग आला आणि सन्निधानामध्ये घडून मडून स्वामींनी योग्य केलं. गुंडा तर तोची, दगड एखादा तोच असतो, पण त्याला तेल शेंदूर लावलं का त्याला देव पण येते. तसं हे अनुसरणाचं जे कार्य आहे भट्टवासांसारख्यांच्या जीवनात घडल्यामुळं स्वामींनी त्यांना घडून मडून योग्य केलं. तीच परंपरा घडण्या मडण्याची पूर्वसुरू आचार्यांनी गुरुजनांनी आपल्या परंपरेमध्ये ती तयार केलेली आहे. आणि म्हणून आपल्याला या आपण परंपरेचा वारसा ऐकत असताना महंत चिरडे बाबांनी आपल्याला त्याचा अन्वय सांगितला की कशा प्रकारे या मूळ स्रोत असलेले आदरणीय आदरणीय आचार्य प्रवर्षी हरणीकर बाबांच्या माध्यमातून हा परिवार, यामध्ये यलेराज बाबाजी आहेत, आमचे पांगरीकर बाबा आहेत, इकडे लीलाबाई आहेत आणि हा सर्व परिवार महंत चिरडे बाबा सुद्धा त्या परिवारातले आहेत. अशा प्रकारे एक धर्मरूपी असलेलं स्नेह, कोण कोण्या ठिकाणचा, कोण कोण्या ठिकाणचा, वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत. आणि तर अशा प्रकारे या परंपरेमधून एक स्वामी श्री चक्रधरांचं असलेलं एक भक्तिरूप वलय आहे, भक्तिरूप द्वार आहे आणि त्या माध्यमातून गुरुसुहृदालाही सांभाळावं लागते. गुरुसुहृदाचंही आपल्या प्रती असलेलं प्रेम, त्यांचं आपल्या प्रती, आपलं त्यांच्या प्रती आणि एकमेकाचं प्रेम सौहार्द करत असताना ईश्वरापर्यंत ते प्रेमाचं कार्य अशा प्रकारे वाढत जात असते. आणि म्हणून आज या मुलांनी ज्या माध्यमातून त्यांनी ब्रह्मविद्येचे दोन शब्द आपल्या ठिकाणी प्राप्त केले, सन्निधानातून त्यांना एक प्रकारे ते ऊर्जा आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असते की ज्या ज्ञानाच्या माध्यमातून ईश्वर आपलं उद्धरण करतात, ते सामान्यरित्या ज्ञान ज्या जीवात्म्याजवळ आहे ते ज्ञान त्याला उद्धरण्यासाठी कार्यरत असते. आणि म्हणूनच आज या स्वामी श्री चक्रधरांच्या तत्वज्ञानाला अनुसरून या तीन दीक्षार्थींनी अनुसरण घेतलेलं आहे. त्यांचंही अनुसरण स्वामी श्री चक्रधर महाराज स्वीकारात घेऊन या कार्यक्रमासाठी या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व अधिकरण मंडळी उपस्थित आहेत आणि एक या वदनस्थ कुळाची जबाबदारी म्हणून मला या मंडळींनी या ठिकाणी कार्याध्यक्ष या ठिकाणी केलेला आहे. निश्चितच त्यांचं हे प्रेम, त्या कुळाचं सगळ्यात असलेल्या साधवंताचं प्रेम ते माझ्या ठिकाणी आहे आणि माझंही या परस्परामध्ये सगळ्यांच्या ठिकाणी असलेल्या आमच्या कुळातील सर्व मंडळी यांच्यासाठी सुद्धा माझं हे असलेलं समर्पित प्रेम आहे. आणि म्हणूनच मी त्या प्रेमाचा स्वीकार म्हणून या ठिकाणी सर्व या दीक्षार्थींच्या असलेले सर्व गुरुजन आणि सर्वच हे दीक्षार्थी यांच्या धर्मसिद्धार्थीसाठी जे दीक्षार्थी आहेत यांचा धर्मसिद्धीला जावो, परमेश्वराने त्यांना सहाय्य करो. आणि ज्यांचा आज अमृत महोत्सवाच्या रूपानं आज त्यांच्या शेवटचा समजा हा ते म्हणतात माझा कार्यक्रम आहे, परंतु त्यांना आणखी परमेश्वराने आयुष्य देवो, त्यांच्या हातून धर्मसेवा घडवून घेवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
धन्यवाद बाबाजी. यानंतर ज्या विचारांची आपण आतुरतेने वाट पाहत आहात, महानुभाव संप्रदायाला एक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी